Buldhana जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झाली आहे आणि शेतकरी पुरता उद्ध्वस्त झालाय. अतिवृष्टीमुळे 2,58,000 क्षेत्र बाधित झाल्याची माहिती आहे. तर सोयाबीन, कपाशी आणि मका या पिकांचंही अतोनात नुकसान झालंय. शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास सुद्धा हिरावला गेलाय. नुकसान भरपाई देऊन सुद्धा ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी Buldhana जिल्ह्यामध्ये होतीये. गेल्या आठवडाभरामध्ये मुसळधार पाऊस बरसलाय. लोणार, सिंदखेड राजा आणि मलकापूर तालुक्यामध्ये अक्षरशः ढगफुटी सदृश पाऊस झालाय. अजूनही पाऊस सुरूच आहे आणि अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं कंबरडं पूर्णपणे मोडलेल्याचं पाहायला मिळतंय.
प्रमुख पिकं जी आहेत ते सोयाबीन, कापूस, तूर ही प्रमुख पिकं आहेत. जिल्ह्यामध्ये सप्टेंबर 2025मध्ये काही महसूल मंडळांमध्ये अतिवृष्टी झाली होती आणि त्याच्यामध्ये आपल्याकडं सोयाबीन, तूर, मका या पिकांचं जवळपास 58,000 हेक्टर इतक्या क्षेत्रावरचं जे आहे ते नुकसान झाल्याचा प्राथमिक अहवाल आपल्याला आलेला आहे आणि त्याचे पंचनामे अंतिम करण्याची कार्यवाही जी आहे ती प्रशासनामार्फत सुरू आहे.